नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तसेच सामाजिक न्याय केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या उपस्थितीमध्ये संगमनेर येथे सामाजिक सलोखा परिषद आणि संविधान सन्मान सोहळा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी रामदास आठवले यांचे संगमनेरमध्ये जंगी स्वागत झालंय. यावेळी जेसीबीच्या साह्यानं त्यांच्यावरती पुष्पवृष्टी करण्यात आली आहे. त्यानंतर त्यांचा भव्य असा सत्कार करण्यात आला. रामदास आठवले यांनी त्यांच्या भाषणामध्ये शेरोशायरी करून उपस्थितांची मने जिंकली आहेत. दरम्यान संगमनेरमध्ये त्यांच्या सभेमुळे कार्यकर्त्यांमध्ये आणि पदाधिकाऱ्यांमध्ये एक नवं चैतन्य निर्माण झालंय. यावेळी Sangamner Republican Party of India Athawale पक्षाचे अविनाश मातेकर तसेच माजी समाज कल्याण मंत्री महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र उपाध्यक्ष तथा अहमदनगर जिल्हा संपर्क प्रमुख श्री भालेराव तसेच नाशिक जिल्हा संपर्क प्रमुख विजयराव वाकचौरे, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष बाळासाहेब गायकवाड, जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, तालुकाध्यक्ष आशिष शेळके, शहराध्यक्ष कैलास कासार, विजू खरात, योगेश मंतोडे, शानू बेगमपुरे, सिद्धार्थ खरात तसेच कार्यकर्ते आणि पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
सामाजिक सलोखा परिषद व संविधान सन्मान सोहळा <clears throat> उत्साहित साजरा होत आहे आणि आजच बातमी कळलेली आहे की बा आठवले साहेबांचं तिकीट हे फायनल झालेलं आहे. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण तयार झाले आणि मी एक विश्वासाने सांगतो की आठवले साहेब हे भरपूर मतांनी विजय होतील हे मी विश्वासाने पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो. तर इतका आनंद होत आहे की आज कार्यक्रम होता साहेबांना, पण जे आम्हाला साहेबांनी 5:30 ते 6ची वेळ दिली होती, कारण की साहेबांना तालुक्याभर त्यांचे कार्यक्रम होते. संगमनेर आले, त्यानंतर अकोल्याला गेले, कळसला गेले, तिथून यायला जवळजवळ 10 वाजले इथे यायला. पण ज्यावेळेस साहेब आले तर अक्षरशः साहेबांनी जेव्हा समोरचा त्यांच्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते बघितले, ते इतके भारावून गेले की त्यांनी त्यांच्या त्यांच्या शब्दात शेरशायरी करून आम्हाला सगळ्यांना खुश केलं. खरं तर साहेबांना असं वाटलं होतं की आपण यांना 6, 6:30चा टायमिंग दिला, आज 10 वाजले बुवा, की बुवा आम्ही उशिरा जातोय, किंवा आज लहान मुलं असतात, माता भगिनी असतात, लांबून येतात, किंवा त्यांना वाटलं का कुणी नसेल बघ, पण असं काही त्यांना दिसलं नाही. ते अक्षरशः इतके खुश झाले की त्यांनी त्यांच्या शेरशायरीमध्ये आम्हाला इतकं प्रसन्न केलं की आम्ही भारावून गेलो. आणि सांगायचं ठरलं की आता येणाऱ्या लोकसभा जाहिरात झाल्यासारखी आहे, तर आम्ही सगळे कार्यकर्ते आजपासून कामाला लागलेलो आहे, त्यात काही शंका बाळगण्यात काही नाही. आज आम्हाला खूप आनंद होतोय, इतका आनंद होतोय की आमचा हा कार्यक्रम जो ठेवला होता आज सक्सेसफुल झाला, आम्ही खरंच भारावून गेलेलो आहे. खरं तर कार्यक्रमाच्या निमित्ताने जी जनता जी आज इतकी आम्हाला प्रतिसाद दिला आणि साहेबांनी पण त्यांना शब्द दिला की येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला कुठलीही अडचण जरी असली तर मी 100% त्या अडचणीला मी ती सोडवणार. आजपर्यंत साहेब जिथं जिथं अन्याय होत असतात तिथं तिथं साहेब हे जातच. थोडा वेळ फार उशीर जर थोडा वेळ जर लागला पण साहेब त्यांना भेट दिल्याशिवाय असं कधी घडलं नाही की साहेब त्या कुटुंबाला भेट दिली, त्या घटनास्थळी गेले. असा एकमेव आमचा नेता आहे की तो भेट दिल्याशिवाय राहत नाही. त्याच्यामुळं आज ही जनता जी प्रेम करते साहेबांना केवळ त्याच याच्यावर की साहेबांनी आज कुठं काही जरी झाला तर साहेबांना जनतेला माहिती आहे की हाच एकमेव माणूस व्यक्ती आहे, हा आपल्या खंबीरपणे पाठीशी आहे. आज जेवढं आज जी जनता दिसली की साहेबांनी पण त्यांना एक शब्द दिला की इथून आतापर्यंत मी तुमच्या सोबतच आहे, इथून पुढच्या काळात पण मी सोबतच आहे, पण तुमची साथ मला हवी तरच मी पुढं हे करेल. त्याच्यामुळं खरंच सांगतो आज खूप आम्ही भारावून गेलो.
आज संगमनेर तालुक्यामध्ये रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेब, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे महसूल दुग्ध व मंत्री आदरणीय दुग्ध विकास मंत्री आदरणीय विखे पाटील साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज संगमनेरमध्ये सामाजिक सलोखा परिषद व संविधान सन्मान सोहळा पार पडत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने संगमनेर तालुक्यातील प्रत्येक कान्याकोपऱ्यातून या ठिकाणी तरुण, महिला वर्ग, ज्येष्ठ नागरिक उपस्थित झालेले आहेत. मी संगमनेर तालुक्याच्या वतीने आलेल्या सर्व भीमसैनिकांचे, माझ्या महिला मंडळींचे, त्याचप्रमाणे ज्येष्ठांचे मी सहर्ष स्वागत करतो आणि हा दौरा आगामी लोकसभा इलेक्शनसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. आज आठवले साहेब या कार्यक्रमासाठी येऊन सर्व नागरिकांना संबोधित करणार आहे. आठवले साहेबांचं मी संगमनेर तालुक्याच्या वतीने पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. त्याचप्रमाणे लोकगायिका आदरणीय कडूबाई खरात यांचा सुद्धा सुंदर भीमगीताचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचा आपण सर्वांनी आस्वाद घ्यावा अशा पद्धतीचं आवाहन मी संगमनेर तालुक्याच्या वतीने या ठिकाणी करतो. आणि
आठवले साहेबांचं तिकीट फायनल झालेले असं सगळीकडे चर्चा आहे, तर काय त्याच्यावर?
आठवले साहेबांना लोकसभेची उमेदवारी भेटलीच पाहिजे, कारण सर्वसामान्यांचं नेतृत्व आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नंतर केंद्रामध्ये काम करत आहे. आज दीनदलितांचे प्रश्न सोडवण्यासाठी आठवले साहेब केंद्रामध्ये काम करत आहे. सर्वसामान्यातला सामान्य कार्यकर्ता हा साहेबांच्या जवळ आहे आणि त्याच विश्वासाने साहेबांनी आजपर्यंत काम केलेलं आहे. त्यामुळं लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी, लोकांच्या समस्या सोडण्यासाठी आठवले साहेब लोकसभेवर जनतेतून निवडून गेले पाहिजे, ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांची इच्छा आहे. आणि त्या अनुषंगाने साहेब जर अहमदनगर उत्तरमध्ये या ठिकाणी लोकसभेसाठी उमेदवारीसाठी जर उमेदवारी भेटली तर आम्ही सर्वजण या ठिकाणी तन मन धनाने साहेबांचा प्रचार करू, साहेबांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आणि मला खात्री आहे की यावेळी साहेब प्रचंड मताधिक्याने या मतदारसंघामध्ये निवडून येतील आणि आपल्या सर्वसामान्य लोकांचे कामं करतील. कारण इथून पाठीमागे आपण बघितलेलं आहे की लोकसभेच्या सदस्याकडून आपल्या जनतेचे कुठल्याही पद्धतीने कामं जास्त झालेले दिसत नाही. त्यामुळे आठवले साहेब या मतदारसंघामध्ये निवडून जनता 100% देणार आहे. त्यामुळे आठवले साहेबालाच शिर्डी मतदारसंघातून उमेदवारी मिळावी अशी संगमनेर तालुक्याच्या वतीने मी या ठिकाणी मागणी करतो आणि थांबतो.
जवळजवळ संपलेली आहे. बऱ्याच वेळापासून आपण या ठिकाणी उपस्थित आहात. रिपब्लिकन पक्षाचे सर्व राज्याचे, जिल्ह्याचे, तालुक्याचे, शहराचे सर्व मोर्चेकरी कार्यकर्ते उपस्थित आहेत. महिला कार्यकर्ते, युवा कार्यकर्ते, मेन कमिटीचे पदाधिकारी. जरी मला या ठिकाणी झाले असेल येण्यासाठी देर, जरी मला या ठिकाणी झाले असेल येण्यासाठी देर, तरी मी आलेलो आहे तुमच्या संगमनेर. मी तर आहे महाराष्ट्राचा शेर, मी तर आहे महाराष्ट्राचा शेर, मग काय येणार नाही मी तुमच्या संगमनेर.
छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराशी एकनिष्ठ राहून रिपब्लिकन पक्ष सामाजिक सलोखा निर्माण करण्याचा प्रयत्न करतो आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे सलोखा निर्माण करण्यासाठीच आहे. बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका ही सर्व देशाला एकत्रित होणारी आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान हे सर्व धर्म समभावाचं संविधान आहे आणि त्यामुळं हिंदू माणसांनी बौद्धांचा आदर करणं, बौद्धांनी हिंदूंचा आदर करणं, हिंदूंनी मुस्लिमांचा आदर करणं, मुस्लिमांनी हिंदूंचा आदर करणं, अशा पद्धतीची भूमिका आपल्या सगळ्यांची असली पाहिजे. या ठिकाणी आज इथे अत्यंत उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलं. एवढी फुलं आज माझ्या अंगावर पडली, एवढी एवढी फुलं आपण माझ्या अंगावर टाकली की तुम्ही एवढी फुलं माझ्या अंगावर टाकली, या फुलाचं वजन माझी मान वाकली. एवढी फुलं टाकली, एवढी फुलं आणली कुठून तुम्ही? संगमनेर हे एक अति ऐतिहासिक असणारं अशा पद्धतीचं शहर आणि तालुका आहे. या ठिकाणी मागच्या वेळेला मी उभा होतो, या वेळेला काही संधी मिळाली मी उभा राहील. निवडणुकीला उभा नाही राहिलो तर मी कायमचा तुमच्या पाठीशी उभा राहणारच आहे. या ठिकाणच्या दलित समाजाच्या, मराठा समाजाच्या, बहुजन समाजाच्या, मायनॉरिटीच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी मी तुमच्या पाठीशी आहे. जय भीम आहे माझ्या गाठीशी, मग मी का राहणार नाही तुमच्या पाठीशी? त्यामुळे निवडणुकीचा मुद्दा वेगळा आहे, ठीक आहे, ते संधी मिळेल नाही मिळेल, परंतु मी आपल्याशी सातत्यानं प्रामाणिक राहणार आहे. या भागाच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी मी तुमच्यापर्यंत येणार आहे. 2024 मध्ये आता ज्या निवडणुका येत आहेत त्या निवडणुकीमध्ये पंतप्रधान पदावर नरेंद्र मोदींचा नंबर लागणार आहे आणि माननीय नरेंद्र मोदींचा नंबर लागला या पट्ट्याचा नंबर लागणार आहे. पण आमचे नंबर जे आहेत नरेंद्र मोदी आणि माझे नंबर कुणीच काढू शकत नाही. या देशामध्ये अत्यंत वैचारिक अशा पद्धतीची भूमिका घेऊन सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास अशा पद्धतीची भूमिका घेऊन या देशाचं संविधान मजबूत करण्यासाठी नरेंद्र मोदीजी सातत्यानं काम सुरू आहे त्यांचं. त्यांच्यावर आरोप केले जातात की संविधान बदलणार आहे, संविधान बदलणार आहे. आम्ही संविधान बदलणार नाही. आम्ही या महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीला बदलणार आहे. आम्ही देशामध्ये काम करण्याची एनडीए आहे, ते एनडीएला आम्ही काय नाव ते घरात आहे कैलास कासार, योगेश मनतोडे, म्हणजे मला पडलेलं आहे कोडे, मला पडलेलं आहे कोडे, तुझं नाव कसं आहे मनतोडे? त्यामुळे वेळ बरीच झालेली आहे. अनेक वक्त्यांना बोलायचं होतं. या ठिकाणी हा भव्य कार्यक्रम करण्यासाठी आपण प्रयत्न केलेला आहे. मला लिहून येण्यासाठी उशीर लागला आणि इथं पोचण्यासाठी बराच उशीर लागलेला आहे. त्यामुळे एवढीच भूमिका आहे की सामाजिक सलोखा निर्माण करणं हे रिपब्लिकन पक्षाचं मुख्य काम आहे आणि त्यासाठी कार्यकर्त्यांनी प्रयत्न करायचा आहे. आपल्याकडे कडूबाई जे आहेत, त्यांचं नाव कडू आहे, पण त्यांचा आवाज फार गोड आहे. आमची नावं जरी किती कडू असली तर आम्ही बोलण्यामध्ये फार गोड असतो. आमच्या आशाताईला लांडगे आले ते त्यांना पण बोलायचं होतं. आशाताईंना मी त्यांनी अगोदर पण बोलायला पाहिजे होतं. 10 वाजायला आलेले आहे, 10 वाजता माईक बंद करायचा असतो आणि त्यामुळं द्या द्या तुम्ही, द्या द्या तुम्ही, अहो द्या. अरे थांब रे बाबा, थांब. अरे मैं तो आगे बढ़ रहा हूँ, तो आगे कब बढ़ेगा? मैं तो आगे बढ़ रहा हूँ, तो आगे कब बढ़ेगा? मैं तो दुश्मन से लड़ रहा हूँ, तू कब लड़ेगा? ठीक आहे ना, आगे बरोबर मी आगे बढ़तोच आहे. आणि या ठिकाणी आता वेळ झालेली असल्यामुळं सगळ्या समाजामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. ओबीसी समाजावर अन्याय होता कामा नये. मराठा समाजासाठी वेगळी ओबीसीची यादी तयार करावी किंवा तशा पद्धतीचा निर्णय घ्यावा आणि मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. आणि आपण सगळ्यांनी समाजामध्ये एकता निर्माण करण्यासाठी प्रयत्न करावा, एवढंच या प्रसंगी आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
शावी शेख, C 24 तास, संगमनेर.